NAGPUR जिल्ह्यातील केळवद इथं काल दिनांक सहा जुलै रोजी मोहर्रम निमित्त बाजार चौकामध्ये मुस्लिम बांधवांनी जंगी खिचडा आणि सरबत वाटपाचं आयोजन केलं होतं. यावेळी बाजार चौकामध्ये नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली होती, ज्यामुळं खिचडा आणि सरबत वाटप उत्साहात सुरू झालं. सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास केळवद गावातील काही वॉर्डमधून सवारी ज्यांच्या अंगात बावा येत होता घेऊन नागरिक बाजार चौकात पोहोचले. या सवाऱ्या पाहण्यासाठी दूरदूरून अनेक नागरिक आले होते. यामुळे बाजार चौकामध्ये शेकडो लोकांची गर्दी जमली होती. या सवाऱ्यांनी बाजार चौकातील चांद सावली दर्ग्याला भेट देऊन पुन्हा खिचडा वाटपाच्या स्टॉलवर येऊन आशीर्वाद दिले. त्यानंतर त्यांनी उपस्थितांसमोर गिरकी आणि इतर कसरत स्टंट करून दाखवले. भर पावसातही मुस्लिम बांधवांकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही खिचडा वाटप करण्यात आला. यावेळी अनेक नागरिकांनी खिचड्याचा आस्वाद घेतला. हिंदू मुस्लिम भाईचारा कायम ठेवत हा विशेष खिचडा वाटप कार्यक्रम मोठ्या आनंदामध्ये पार पडला. यातून सामाजिक सलोख्याचं आणि एकोप्याचं दर्शन घडलं. प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.